I P L दोन हजार पंचवीसच्या धामधुमीत तिरंगी मालिकेसाठी टीम इंडियाची निवड. कोणाला मिळाली आहे संधी आणि कोणाला मिळाला आहे डच्चू, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, सध्या I P L सुरू आहे. सध्या I P एलचा धुमाकूळ सुरू आहे. I P L आता ऐन रंगात आलेले आहे. या दरम्यान बी सी सी आयने तिरंगी मालिकेसाठी टीम इंडियाची निवड केलेली आहे. तर तिरंगी तिरंगी मालिका ही पुरुषांची तिरंगी मालिका नसणार आहे, तर यामध्ये ही महिलांची तिरंगी मालिका असणार आहे. तर ब भारतीय महिला संघ श्रीलंकेमध्ये तिरंगी मालिका खेळण्यासाठी जाणार आहे. सत्तावीस एप्रिलपासून या मालिकेला सुरुवात होणार आहे. यामध्ये भारत, श्रीलंका आणि दक्षिण आफ्रिका या तीन संघाचा समावेश असणार आहे. तर यामध्ये टीम इंडियाने कालच या तिरंगी मालिकेसाठी टीम इंडियाची निवड केलेली आहे. हरमनप्रीत कौर या मालिकेसाठी कर्णधार असणार आहे, तर स्मृती मानधना या मालिकेसाठी उपकर्णधार असणार आहे. रेणुका सिंग या मालिकेसाठी दुखापतग्रस्त आहे. भारताचा संघ पहिला सामना सत्तावीस एप्रिल रोजी खेळवला जाणार आहे आणि चार मे रोजी श्रीलंका विरोधात खेळणार आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्या दरम्यान एकोणतीस आणि सात मे रोजी सामने खेळवले जाणार आहेत. भारतीय संघ कोलंबोमध्ये आपले सर्व सामने खेळणार आहे. तर या तिरंगी मालिकेचा फायनल सामना हा अकरा मे रोजी होणार आहे. तर आपण पाहूया भारताचा संघ या तिरंगी मालिकेसाठी. हरमनप्रीत कौर कॅप्टन असणार आहे. स्मृती मानधना उपकॅप्टन, प्रतिका रावल, हरलीन देओल, Jemimah Rodrigues, Richa Ghosh wicketkeeper, Yastika Bhatia wicketkeeper, Deepti Sharma, Amanjot Kaur, Kashvee Gautam, Sneh Rana, Arundhati Reddy, Tejas Hasabnis, Suchi Upadhyay आणि श्रीचरणी हे टीम असणार आहे या तिरंगी मालिकेसाठी. तर मित्रांनो, आपण आज काय वाटते, भारताची महिला टीम श्रीलंकेमध्ये जाऊन श्रीलंका आणि साऊथ आफ्रिकेचा पराभव करून तिरंगी मालिका आपल्या खिशात घालेल का? आपण आज काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब.